बसला गेला पाहिजे माधुरी हत्ती आहे ना परत वांतारा मधून भावना दुखल माधुरी हत्ती हत्ती ना हत्ती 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 काय बोलला वांतारा मध्ये घेऊन गेले कोल्हापूरची कोल्हापूरची हत्ती आहे भावना दुखली अरे माधुरी हत्तीच म्हणलो की त्या माधुरी हत्तीच्या बद्दल सुप्रीम कोर्टाने निकाल दिला आहे आपण संविधान कायद्याने देश चालवतो तुला आठवत असेल माग आपल्या आता ही हत्ती त्याच्यामध्ये कायदा सुरू केलाय शेवटी तुम्हाला मला जसा जगण्याचा अधिकार आहे तसा पक्षांनाही जगण्याचा अधिकार आहे प्राण्यांनाही जगण्याचा अधिकार आहे प्रकारे त्या हत्तीनेच झालं आणि म्हणून ती गेली बाबा लय शैदला हत्तीचं लागले बाबा नाही एकदा कुठंतरी हत्तीवर बसवतोच परंतु तू चांगल्या भावनेला बोलला असेल तो तू प्राणीप्रेमी असशील म्हणून ती भूमिका मांडली त्याबद्दल तुझं तु दुमत नाही तुझं अभिनंदन पण मी पण त्याच्या खोलात गेलेलो होतो त्याकरता जसा बैलगाडा शर्यत तशी आपण सुरू केली तसा काही मार्ग काढता येतोय का अॅडव्होकेट जनरलला वगैरे बोलून आम्ही त्याच्यात प्रयत्न करू पण